तसेच माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सुजाता नलावडे उपस्थित होते संस्था व शाळेच्या वतीने आमदार सुलभा गायकवाड यांचा यथोचित सत्कार करण्यात आला उद्घाटन प्रसंगी सुलभा गायकवाड म्हणाल्या मुलांनो तुम्ही दहावी नंतर तुमच्या आवडीचं शिक्षण घ्या आईबाबांसोबत मित्रमैत्रिणीसारखे सारखे वागा तुमचं म्हणणं आईबाबांना सांगत चला चांगली संगत सोबत निवडा त्याचा फायदा तुम्हाला होईल वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम म्हणाले आरोग्यासाठी खेळ महत्वाचा आहे ज्या खेळाची आवड असेल तो खेळा परंतु गुन्हेगारी प्रवृत्त पासून लांब राहा आजच तुम्ही अशी शपथ घ्यायला घ्यायची आहे आम्ही आयुष्यभर व्यसनाधीन होणार नाही व्यसनामुळे आरोग्य खराब होते आरोग्याची काळजी घ्या शिवछत्रपती पुरस्कार विजेते अंकुराहेर म्हणाले खेळाडू हे बालपणापासून तयार होतात अभ्यासाबरोबर खेळ खेळा आत्ताच आपण ध्येय समोर ठेवून खेळामाला मला पुढे ऑलिम्पिक खेळाडू बनायचं आहे चार दिवस चालणाऱ्या क्रीडा महोत्सवात टेबल टेनिस बुद्धिबळ क्रिकेट कबड्डी खो खो अशी वेगवेगळी सांघिक व वा वैयक्तिक खेळ खेळले जाणार आहेत पाहुण्यांचा परिचय आणि प्रास्ताविक मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांनी केले तर सूत्र संचालन आणि आभार सहशिक्षक गणेश पाटील यांनी मानले नमस्कार विद्यार्थी विद्यार्थ्यांना आणि आज इथे सम्राट शाळेचे जे वार्षिक क्रीडा महोत्सव आहे कारण विद्यार्थी हे जास्त कारण सर्व मान्यवरांना <4 Özell großes> नमस्कार विद्यार्थी हे घडवण्याचं काम टीचर लोक किंवा सर लोकच करत असतात दहावीपर्यंत कारण जे दहावीपर्यंत विद्यार्थी जातात त्यांना म्हणजे टीचर लोकांचा खूप सपोर्ट असतो नंतर कॉलेजात जातात तेव्हा त्यांच्यात थोडा फरक पडतो पण तो फरक न प करता तुम्ही म्हणजे चांगले मित्र हे करा चांगले मैत्रिणी तुम्ही चांगल्या हे करा वाईट संगतीचं असलं असं की वाईटच होतं म्हणून जे निवडताना तुम्ही संगत ती चांगली निवडा आणि त्याचाच फायदा तुम्हाला पुढे होतो जसे साहेबांनी सांगितलं की व्यसनाचं हे एक हे होऊन राहिलेलं आहे इथे कारण आम्ही आता तर समजतो की इथे मुलं बसलेले असतात हे व्यसन म्हणजे हे आहे त्यांना आणि ते दुसऱ्यांना पण त्रास होतो त्याचा म्हणून हे आपण स्वतः तुम्ही पुढे कुठला विषय निवडा तर कुठला काय करायचं ते तुम्ही ठरवायचं आईवडिलांनी पण कधी त्यांना जास्त म्हणजे जो त्यांच्या पसंतीचा विषय असेल तोच निवडून द्यावा द्यायचा त्यांना कारण आपण जर जोर जो जबरदस्ती केली तर ती मुलं थोडीशी हे होतात म्हणून त्यांच्या पसंतीतच त्यांनी निवडून विषय हा पुढे त्यांना जायचा प्रयत्न करायचा आणि जे म्हणजे आई वडील पण प्रेम खूप करत असतात आणि आता कितीतरी विद्यार्थ्यांचं आम्ही ऐकतो की आत्महत्या करतात हे करतात करता। तर ते न करता तुम्ही जे काय तुम्हाला त्रास असेल किंवा जो काय तुम्हाला हे असेल आई आपली एक मैत्रीण असते तिला तुम्ही सांगा मुलाने वडील आपले मित्र म्हणून त्यांना सांगा पण असं कुठलंही टोकाचं पाऊल न उचलता तुम्ही त्यांना म्हणजे आईवडील पण खूप प्रेम करत असताना एखाद्या मुलाने जर एकुलता एक असलं किंवा काय तर पुढे काय त्याने कमी जसं केलं तर ते आईवडील काय करणार तुम्हाला एवढे मोठे करतात आणि तुम्ही जर हे केलं म्हणून मी प्रत्येकाला सांगेन की पुढे तुम्ही जे काही भविष्य तुमचं असेल ते तुम्ही निवडा आणि व्यवस्थितपणे पुढे जा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो दे जय जय महाराष्ट्र